सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या वारसदारांनी आई वडिलांच्या म्हातारपणी हातातील आधाराची काठी होऊन त्यांचे पुढील जीवन सुखी करावे, यातूनच देव देखील जगातील सारे सुख त्यांच्या दारात टाकेल, असे भावपूर्ण उद्गार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनचे अध्यक्ष बापूसाहेब सदाफुले यांनी काढले असून सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या वारसदारांना लाड पागे समितीमध्ये कोर्टाची स्थगिती उठल्यानंतर सेवानिवृत्ती कर्मचाऱ्यांच्या वारसदारांना सोलापूर महानगरपालिकामध्ये नोकरी मिळेल, कुठल्याही कर्मचाऱ्यांनी काळजी करण्याचे कारण नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये कर्मचाऱ्यांना अनेक हक्क अधिकार दिले आहेत, ते कोणीही हिसकावून घेणार नाहीत, असे ठामपणे सांगितले. सोलापूर महानगरपालिका घनकचरा व्यवस्थापन विभागाकडील व 1 ते 8 ते विभागीय कार्यालयाकडील मजूर, झाडूवाली, बिगारी, सफाई कर्मचारी असे एकूण 127 कर्मचारी एप्रिल महिना अखेरीस सेवानिवृत्ती झाली असून अनेक प्रभाग कर्मचाऱ्यांच्या वतीने निरोप समारंभ आयोजित करण्यात आले होते. यावेळी ते बोलत होते. प्रभागाच्या या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युनियनचे अध्यक्ष बापूसाहेब सदाफुले, ट्रेड युनियनचे उपाध्यक्ष BT Jadhav, प्रमुख सल्लागार बाळासाहेब थोरात, खजिनदार अरुण म्हेत्रे, योहान कानेपागुलू, पिंटू जेटीथोर, संतोष कांबळे, अलीम पठाण, नीलम गायकवाड व ट्रेड युनियनचे पदाधिकारी व महिला कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आई, तू काळजी करू नको, तुला सांभाळायला आम्ही तयार आहोत, तू घाबरू नको, कारण तू 60 वर्ष आम्हाला सांभाळलंस, आता ही जबाबदारी आपली आहे. बघा तुम्ही उद्या ना मैं हूं ना बिहू ना काय नाही, कोर्टाचे आदेश आहेत, कोर्टाने स्थगिती दिलेली आहे. जोपर्यंत कोर्ट 8 जून पर्यंत तुम्हाला निर्णय देत नाही तोपर्यंत लाड कमिटी लागत नाही. मैं हूं ना वो हूं ना महाराष्ट्र लाड कमिटी बनतात. मैं हूं ना का पिक्चर आहे. काळजी करू नका, कोर्टाचा निकाल लागेल त्यावेळी तुम्हाला नक्कीच नोकरी मिळेल. कारण कोर्ट म्हणजे त्यावर आपण मोर्चे काढू शकत नाही, आपण काय करू शकत नाही. उगा काहीतरी तुम्हाला बोलायचं, निघून जायचं, थांबायला पाहिजे होते त्यांनी, मी त्यांना सुनावलं असतं. आमचे अज्ञान लोक आहेत, प्रामाणिक लोक आहेत, ते ऐकतच म्हणून काय पण बोलायचं नाही. तुम्हाला माझी विनंती असेल, लाड कमिटीची नोकरी तुमच्या घरामध्ये हे लोक जे सांगतील ते तुम्हाला ऐकावंच लागणार आहे. तुमच्या मुलाला, तुमच्या मुलीवाला नोकरी असताना तुम्हाला जबाबदारी घ्यावी लागेल या लोकांची. या लोकांची का जबाबदारी घ्यावी लागेल, तर आयुष्याचे 60 वर्ष त्यांना तुम्हाला दिलेले आहेत. यानंतर ना जी येणार काळ आहे ती लेकरावांचा आहे. म्हणून माझी लेकरावाला, मुलांना, खरं तर मुलांना माझी विनंती आहे.